तर नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मीच आहे प्रथमेश आणि तुम्ही पाहत आहात JOBS आणि बरंच काही. पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो एका नवीन जॉबच्या अपडेटसोबत. आजची जी जाहिरात असताना मित्रांनो, Government of India, Ministry of Railway म्हणजेच R R B Railway Recruitment Board यांच्याकडून ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. काय असणार आहे नक्की ही जाहिरात, कोणकोणते विद्यार्थी यासाठी अर्ज करू शकतात, सर्व सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर यासाठी पात्रता काय लागणार आहे आणि टोटल वॅकन्सी किती असणार आहे, सर्व डिटेल माहिती व्हिडिओमध्ये तुम्हाला असणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे डिटेल्स ऑफ वॅकन्सीमध्ये मेन्शन केले आहे. टोटल ज्या वॅकन्सी असणार आहेत, बावीस हजार एकशे पंच्याण्णव या टोटल वॅकन्सी असणार आहेत. ह्या वॅकन्सी ऑल स्टेटसाठी असणार आहेत. त्याचबरोबर महाराष्ट्रासाठी किती वॅकन्सी असणार आहेत, महाराष्ट्र रिजनसाठी म्हणजेच वेस्टर्न रिजनसाठी किती वॅकन्सी असणार आहेत, ते सुद्धा तुम्हाला मी व्हिडिओमध्ये समजून सांगणार आहे. यासाठी तुम्हाला पगार असणार आहे अठरा हजार इतका इनिशियल पे असणार आहे. त्याचबरोबर इतर जे काही सेंट्रल गव्हर्नमेंटचे तुम्हाला भत्ते असणार आहेत, ते दिले जाणार आहेत यामध्ये. त्याचबरोबर एज लिमिट बघा, कमीत कमी अठरा, जास्तीत जास्त तेहतीस वर्ष हे एज लिमिट तुम्हाला इथे लागणार आहे. हे एज लिमिट मित्रांनो ओपन कॅटेगरीसाठी असणार आहे. इतर ज्या काही कॅटेगरी आहे त्यांच्यासाठी एज रिलॅक्सेशन दिले जाणार आहे. मेडिकल स्टँडर्ड ॲज पर स्टँडर्डनुसार मेडिकल स्टँडर्ड तुम्हाला यामध्ये असणार आहे. त्यानंतर यामध्ये कोणकोणते पदे असणार आहेत ते आता आपण बघूया. यामध्ये मित्रांनो, जवळपास वेगवेगळे चौदा कॅटेगरीचे वेगवेगळे पदे यामध्ये असणार आहेत. त्याचबरोबर इथे सर्व डिपार्टमेंटसुद्धा मेन्शन त्यांनी केले आहेत, कोणत्या डिपार्टमेंटसाठी असणार आहे. त्याचबरोबर इथे तुम्हाला एज लिमिटसुद्धा मेन्शन केले आहे अठरा ते तेहतीस वर्ष आणि क्वालिफिकेशनमध्ये मेन्शन केलं आहे मित्रांनो टेन्थ पास. फक्त दहावी पास तुम्ही असाल तर तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर दहावी नसेल तर तुमचा I T I झाला असेल तरीसुद्धा अर्ज करू शकता किंवा इक्विव्हॅलंट किंवा नॅशनल अप्रेंटिस सर्टिफिकेट तुमच्याकडे असेल तरीसुद्धा तुम्ही यासाठी अर्ज करू शकता. म्हणजे दहावी पास असेल तर अर्ज करू शकता किंवा I T I तुमचा असेल तरीसुद्धा अर्ज करू शकता किंवा तुमच्याकडे एन एस सी सर्टिफिकेट असेल तरीसुद्धा अर्ज करू शकता. म्हणजे एक दहावी पासच्या विद्यार्थ्यांसाठी चांगली संधी असणार आहेत. इथे पदांबाबत सविस्तर माहिती डिटेलमध्ये दिली आहे. त्याचबरोबर आता आपण बघूया यासाठी महाराष्ट्रासाठी म्हणजेच मुंबई रिजनसाठी किती पदे असणार आहेत. इथे बघा, वेस्टर्न रेल्वेमध्ये म्हणजेच मुंबई या रिजनसाठी टोटल ज्या वॅकन्सी असणार आहेत त्या त्यांनी इथे सविस्तर मेन्शन केले आहेत. हे मित्रांनो, वेगवेगळे अकरा पदे असणार आहेत आणि त्यानुसार माहिती इथे त्यांनी मेन्शन केली आहे. आता असिस्टंट ब्रिज हे जे असणारे इंजिनियर या डिपार्टमेंटमध्ये असणार आहे. त्याचबरोबर यासाठी टोटल जे वॅकन्सी असणार आहेत, त्रेचाळीस वॅकन्सी यासाठी टोटल असणार आहेत. अशाच मित्रांनो, वेगवेगळ्या पदांसाठी वेगवेगळ्या वॅकन्सी त्यांनी इथे मेन्शन केल्या आहेत. त्या तुम्ही सविस्तर या पी डी एफमध्ये बघू शकता. ही जी पी डी एफ असणार मित्रांनो, आपल्या टेलिग्राम चॅनलवरती अवेलेबल करून देतो. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली आहे. तिथे जाऊन आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. टेलिग्रामवरून ही पी डी एफ डाउनलोड करा. पी डी एफ एकदा सविस्तर वाचा. जर या पदांसाठी तुम्ही पात्र होत असाल तर नक्की अर्ज करायला पाहिजे. त्यानंतर यामध्ये एज क्रायटेरियासाठी किती सूट दिली जाणार आहे कॅटेगरी वाईज ते आपण बघूया. तर मित्रांनो, एज लिमिटमध्ये सूट बघा, इथे ओबीसी कॅन्डिडेट असाल तर तुम्हाला तीन वर्षाची एज रिलॅक्सेशन दिले जाणार आहे. एस सी एस टी कॅन्डिडेटसाठी पाच वर्षाचे एज रिलॅक्सेशन यामध्ये असणार आहे. त्याचबरोबर एक्स सर्व्हिसमॅन असाल अनरिझर्व कॅटेगरीमधून तीन वर्षाचं एज रिलॅक्सेशन, ओबीसीमधून सहा वर्ष, एस सी एस टी आठ वर्ष आणि अनरिझर्व कॅटेगरी ई डब्ल्यू एसमधून असाल तरीसुद्धा दहा वर्षाचं एज रिलॅक्सेशन यामध्ये तुम्हाला दिले जाणार आहे. त्यानंतर यामध्ये तुमची निवड कशा प्रकारे असणार आहे, तुमचं सिलेक्शन यामध्ये कशा प्रकारे असणार आहे ते आपण डिटेलमध्ये बघूया. सिलेक्शनमध्ये वेगवेगळ्या चार फेज असणार आहे. पहिल्या फेजमध्ये तुमची कम्प्युटर बेस्ड टेस्ट होणार आहे. त्यानंतर दुसऱ्या फेजमध्ये फिजिकल एफिशियन्सी टेस्ट असेल. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि मेडिकल एक्झामिनेशन अशा चार फेजमध्ये तुमचं सिलेक्शन असणार आहे. पहिली जी तुमची कम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे त्यामध्ये टोटल जे मित्रांनो तुम्हाला क्वेश्चन असणार आहेत, शंभर क्वेश्चनसाठी एक्झाम असणार आहे. त्याचबरोबर नव्वद मिनिटांचा कालावधी यामध्ये दिला जाणार आहे. वेगवेगळे चार सेक्शन यामध्ये असणार आहे: general science, mathematics, general intelligence, त्याचबरोबर general awareness and current affairs असे वेगवेगळे चार सब्जेक्ट यामध्ये तुम्हाला कम्प्युटर बेस्ड टेस्टसाठी असणार आहे. त्यानंतर इथे त्यांनी फिजिकल एफिशियन्सी टेस्टचा जो काही स्टँडर्ड आहे ते सुद्धा त्यांनी इथे सविस्तर या पी डी एफमध्ये मेन्शन केलेलं आहे. त्यानंतर या पदासाठी अर्ज कसा करायचा आहे? अर्ज हा मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने करायचा आहे. अर्जाची सुरुवात मित्रांनो एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून अर्जाला सुरुवात झालेली आहे आणि शेवटची जे डेट असणार आहे ते असणार आहे दोन मार्च दोन हजार सव्वीस. या तारखेला तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने यासाठी अर्ज करायचा आहे. अर्जाची जी काही लिंक असणार आहे आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करून देतो, तिथे जाऊन तुम्ही ऑनलाईन पद्धतीने यासाठी अर्ज करू शकता. त्याचबरोबर यामध्ये तुम्हाला एक्झामिनेशनची जी काही फी असणार आहे ती मित्रांनो ऑल कॅन्डिडेटसाठी पाचशे रुपये असणार आहे. त्याचबरोबर S C, S T, ex serviceman, P W D आणि महिलांसाठी यामध्ये दोनशे पन्नास रुपये इतकी फी असणार आहे. ई बी सी कॅन्डिडेटसाठी सुद्धा दोनशे पन्नास रुपये फी यामध्ये तुम्हाला असणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो ही जाहिरात आता आपण डिटेलमध्ये बघितली आहे. जाहिरातीबाबत कसल्याही प्रकारचा डाऊट असेल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करा आणि अशाच प्रकारच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.